बुडते हे जन न देखवे डोळा, बुडते हे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा येत असे. खरं तर हे सगळे कवी त्या कळवळ्यातून लिहितात आणि कवीनं लिहिलंही पाहिजे कळवळ्यातून. चोखोबा ज्यांच्या नावाने आजचं हे दुसरं साहित्य संमेलन भरतंय, त्यांनी म्हटलंय, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललाशी भरले या रंगा. खरं तर कवीनं वरवर दिसणाऱ्या गोष्टीला न बोलता, त्याला न महत्व देता, कुणाला न घाबरता आपण व्यक्त झालं पाहिजे. इथल्या वंचितांच्या, कष्टकऱ्यांच्या बाजूने आपण लढलं पाहिजे. मला तर असं वाटतं कवी हा इथल्या ह्या सगळ्यांचा प्रवक्ता आहे. त्यांनी एखाद्या राजकीय पुढाऱ्यांचा किंवा धार्मिक कार्य करणाऱ्यांचा भाट न होता कवीनं ह्या सगळ्यांचा प्रवक्ता झाला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी माझी कविता घेतो. खरं तर ते सगळ्या कवींना ऐकवायची कविता होती, पण ती मी माझीच मला ऐकवतो आणि नंतर दुसरी कविता घेतो. ती इथं नाही आहेत उपस्थित, प्रत्येकाच्या अडचणी असतात. कवीनं कशावरही कराव्यात कविता, कवीने कशावरही कराव्यात कविता, गाव्यात किंवा वाचाव्यात. कवीने कशावरही कराव्यात कविता, गाव्यात किंवा वाचाव्यात, किंवा हातवारे करत सादर कराव्यात आपापल्या वकुबाप्रमाणे. कवीने कशावरही कराव्यात कविता, गाव्यात किंवा वाचाव्यात, किंवा हातवारे सादर कराव्यात आपापल्या वकुबाप्रमाणे. आमचं काही म्हणणं नाही, आमचं काही म्हणणं नाही. कवीने खुशाल हिंडावं कळपाने, कवीने खुशाल हिंडावं कळपाने, कुठेही कराव्यात कार्यक्रम. कवीने खुशाल हिंडावं कळपाने, कुठेही करावेत कार्यक्रम, दाबून घ्यावेत मानधनाचे पाकिट. हा संशोधनाचा विषय आहे. कवीने खुशाल हिंडावं कळपाने, कुठेही करावेत कार्यक्रम, दाबून घ्यावेत मानधनाचे पाकिट, उत्तर रात्रीपर्यंत कराव्यात रंगीत संगीत पार्ट्या, उत्तर रात्रीपर्यंत कराव्यात रंगीत संगीत पार्ट्या. आमचं काही म्हणणं नाही, आमचं काहीही म्हणणं नाही. संपादकाला खुश करून छापून आणाव्यात कविता, संपादकाला खुश करून छापून आणाव्यात कविता, प्रकाशकाला पैसे देऊन काढावेत पुस्तकं. संपादकाला खुश करून छापून आणाव्यात कविता, प्रकाशकाला पैसे देऊन काढावेत पुस्तकं, पदरात पाडून घ्यावेत पुरस्कार. संपादकाला खुश करून छापून आणाव्यात कविता, प्रकाशकाला पैसे देऊन काढावेत पुस्तकं, पदरात पाडून घ्यावेत पुरस्कार, किंवा अभ्यासक्रमातही जावे कवीने, किंवा अभ्यासक्रमातही जावे कवीने. आमचं काही म्हणणं नाही.
अभ्यासक्रमातही जावे कवीने, आमचं काही म्हणणं नाही. सूर्यकुलाच्या वारसदाराकडून, आम्ही कवी म्हणजे स्वतःला सूर्यकुलाचे वारसदार समजतो. सूर्यकुलाच्या वारसदाराकडून आमची फक्त एवढी अपेक्षा आहे, सूर्यकुलाच्या वारसदाराकडून आमची फक्त एवढी अपेक्षा आहे, उघड बोलायची वेळ येते तेव्हा त्यांनी मूक गिळून गप्प बसू नये. सूर्यकुलाच्या वारसदाराकडून आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे, उघड बोलायची वेळ येते तेव्हा त्यांनी मूक गिळून गप्प बसू नये. उघड बोलायची वेळ येते तेव्हा त्यांनी मूक गिळून गप्प बसू नये. आणि चिमूटभर स्वार्थासाठी, आणि चिमूटभर स्वार्थासाठी बरबटलेल्या लोकाभोवती गोंडा घोळताना दिसू नये. आणि चिमूटभर स्वार्थासाठी बरबटलेल्या लोकांपुढं गोंडा घोळताना दिसू नये, गोंडा घोळताना दिसू नये. म्हणजे ज्या कवितेचा उल्लेख झाला मी ती कविता म्हणतो आणि थांबतो. कडूसाठी कडू मी, गोडासाठी गुळ.
क्या बात है.
कडूसाठी कडू मी, गोडासाठी गुळ, तुका माझा बाप माझा कबीराचा कुळ. खरं तर तुकोबा हा आमच्या सगळ्या कवी कुळाचा बाप आहे, सगळ्या लिहिणाऱ्या माणसाचा तो बाप आहे. त्या काळात, आता तर आमच्याकडे संविधान आहे, न्याय निवाडा आहे, हे सगळं काही नसताना त्या माणसानं त्या काळात इतकं रोखठोक आणि परखड कसं लिहिलं असेल, मला याचा प्रश्न पडतो सगळा. कडूसाठी कडू मी, गोडासाठी गुळ, तुका माझा बाप माझं कबीराचं कुळ. शब्दांचे शस्त्र घेऊन नाठाळाशी लढतो. तुकोबाने सांगितलंय मला, शब्दांचेच शस्त्र घेऊन नाठाळाशी लढतो, दांभिकाचे बुरखे मी रास रोज पडतो. शब्दांचे शस्त्र घेऊन नाठाळांशी लढतो, दांभिकांचे बुरखे मी रास रोज फडतो, लोकांच्या डोळ्यातली पुसवितो धुळ, तुका माझा बाप माझा कबीराचं कुळ. कडूसाठी कडू मी, गोडासाठी गुळ, कडूसाठी कडू मी, गोडासाठी गुळ, तुका माझा बाप माझा कबीराचं कुळ.